तर म्हणजे मित्रांनो इथं क्लिक करून घेतो. इथून जे तुम्हाला खाली नेक्स्ट म्हणून ऑप्शन आहे, सिम्पली त्या नेक्स्टवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपल्या इथं फोटो जे ॲड होतो आहे म्हणजे ॲटोमॅटिक जे आपल्याला बॅक होतं आहे. इथून लोडिंग मित्रांनो जे घेत आहे. तर मित्रांनो बघू शकता your profile was added मित्रांनो आलेलं आहे. तर इथं बघू शकता इथं जे माझं प्रोफाईल जे चेंज झालेलं आहे. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवरती डीपी कसा लावायचा यावरती पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मी पहिल्यांदा जे तुम्हाला दाखवतो. तर इथं वर मित्रांनो बघू शकता हे माझा असा डीपी आहे जे तुम्ही कसं लावू शकता हे मी जे तुम्हाला साथ सांगणार आहे. तर मित्रांनो डीपी इंस्टाग्राम डीपी पण कसा लावायचा हे पूर्ण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो जरा न वेळ आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही जे पहिल्यांदा जे तुमच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम जे आहे ते इंस्टाग्राम जे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. तर मी तो ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो इथं जे तुमचं होम पेज जे ओपन होणार आहे. होम पेज केल्यानंतर मित्रांनो इथे जे तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर म्हणजे तुमची इथं प्रोफाईल जे तुम्हाला बघायला भेटेल. इथं जर तुम्हाला डीपी जर चेंज करायचं असेल तर इथून जे तुम्हाला पहिल्यांदा जे एडिट प्रोफाईलवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. एडिट प्रोफाईलवरती जे मित्रांनो मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस जे तुम्हाला बघायला भेटतो आहे. तर इथून जे तुम्हाला एडिट पिक्चर अँड ॲव्हॅटर म्हणून आहे, सिम्पली यावरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला इथं क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे दिसते. तर इथून जे तुम्हाला न्यू प्रोफाईल पिक्चर म्हणून जे इथं यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर म्हणजे आपली गॅलरी जे इथं ओपन होते. इथं जे तुमचे जे फोटो जे आहेत तुम्हाला बघायला भेटतील. इथून जे तुम्ही कोणता फोटो ॲड करणार ते सिम्पली जे फोटो जे तुम्ही शोधून घ्यायचे. तर मी शोधून घ्यायचं. तर मित्रांनो हे जे माझा फोटो मी घेतलेला आहे. इथून जे तुम्हाला नेक्स्टवरती जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर म्हणजे मित्रांनो इथं क्लिक करून घेतो. इथून जे तुम्हाला खाली नेक्स्ट म्हणून ऑप्शन आहे, सिम्पली त्या नेक्स्टवरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे आपल्या इथं फोटो जे ॲड होतो आहे म्हणजे ॲटोमॅटिक जे आपल्याला बॅक होतं आहे. इथून लोडिंग मित्रांनो जे घेत आहे. तर मित्रांनो बघू शकता your profile was added मित्रांनो आलेलं आहे. तर इथं बघू शकता इथं जे माझं प्रोफाईल जे चेंज झालेलं आहे. तर मित्रांनो जे तुम्ही अशा प्रकारे जे तुम्ही प्रोफाईल फोटो जे तुम्ही चेंज करू शकता किंवा आपल्या इंस्टाग्रामचा डीपी अशा प्रकारे चेंज करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.